श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्यच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पुर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, जिल्हा परिषद रत्नागिरीचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा उपक्रम जाणू विज्ञान अनुभवू विज्ञान अर्थात मिशन गगन भरारी या उपक्रमाअंतर्गत आतापर्यंत विविध पुरस्कारांनी सन्मानित झालेल्या गुहागर तालुक्यातील पालशेतमधल्या शिक्षिका श्रीमती नेहा जोगळेकर यांची रत्नागिरी जिल्ह्यातून महिला शिक्षिका म्हणून दोन हजार पंचवीसमध्ये इस्रो, गोवा, मुंबई, बंगलोर, केरळ या भारतीय अंतराळ संशोधन केंद्राला तसंच नासा अमेरिकन अंतराळ संशोधन केंद्राला अभ्यास भेट देण्यासाठी निवड झाली. एकूणच त्यांच्या अनुभवाबद्दल आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
नमस्कार.
या योजनेची उद्दिष्ट किंवा वैशिष्ट्य काय सांगाल?
फक्त जिल्हा परिषदेच्या शाळांसाठीच उपक्रम राबवला जातो.
बर,
यावर्षी फक्त दोन हजार चोवीस पंचवीस पासून अजून एक ॲडिशन झाली की रत्नागिरीतील नगर परिषदेच्या ज्या शाळा आहेत आणि मूकबधीर मुलांची जी शाळा आहे तर तिथल्या विद्यार्थ्यांनाही यावर्षी सामावून घेतलं होतं.
अच्छा, बरं बरं,
त्याचप्रमाणे इयत्ता पाचवी ते सातवीच्या विज्ञान विषयावर आधारित म्हणजे प्रॅक्टिकल्स आणि इतर सगळा अभ्यासक्रम, याबरोबरच इस्रो, नासा, रॉकेट्स आणि अंतराळवीर एवढा अभ्यासक्रम असतो आणि या अभ्यासक्रमावरती विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाते.
हं, हं, बर, अच्छा,
यामधून इयत्ता पाचवी आणि सहावीचे विद्यार्थी फक्त इस्रोला जाऊ शकतात आणि सातवीचे विद्यार्थी इस्रो आणि नासा या दोन्ही ठिकाणी जाऊ शकतात.
हं, हं,
याची उद्दिष्ट जर म्हणाल तर इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांच्या किंवा पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषयाची आवड निर्माण होण्याची जी गरज होती, ज्ञानातल्या अन्य शाखा आपल्यासाठी खुणावतायत, अजून काही शाखा आहेत हे विद्यार्थ्यांना माहीत नसतं किंवा पालकांनाही त्याच्याबद्दल माहीत नसतं.
हं.
तर पाचवी ते सातवीचं विज्ञान हा जो पूर्ण विज्ञानाचा बेस आहे, त्याचप्रमाणे विज्ञानाची भीती कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खेडेगावातलं टॅलेंट आपल्याला बाहेर काढता आलं.
नक्कीच नक्कीच. यासाठी तुमची निवड नेमकी कशा पद्धतीने झाली?
त्याच्या निवडीचा निकष असा आहे की जिल्ह्यात पहिला येणारा स्टुडंट जो आहे त्याचे शिक्षक निवडले जातात.
बर,
मग एक लेडी टीचर आणि एक जेंट्स टीचर. मग माझा विद्यार्थी यावर्षी जिल्ह्यात पहिला आलेला आहे आणि म्हणून माझी निवड झालेली आहे.
अच्छा, बर, अच्छा, किती छान.
<laughs>
इस्रो आणि नासा हे जे दोन टप्पे आहेत तर या दोन्हीसाठी परीक्षा एकच असते?
हां, या दोन्हीसाठी परीक्षा एकच घेतली जाते.
हं,
ही परीक्षा तीन टप्प्यांमध्ये होते.
बर,
म्हणजे पहिली केंद्र स्तरावरती, दुसरी तालुका स्तरावरती आणि तिसरी जिल्हा स्तरावरती.
अच्छा, हं,
केंद्र स्तरावरती जी परीक्षा होते ती पन्नास मार्काला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात, शंभर गुण.
हं, हं,
त्याच्यामध्ये पाचवी ते सातवीचं विज्ञान, इस्रो, नासा, अंतराळवीर आणि रॉकेट्स हे विषय आणि बुद्धिमत्ता हा एक विषय असतो.
बर, अच्छा,
त्यातून टॉपर निवडले जातात आणि ते टॉपर तालुक्याला परीक्षेला येतात.
अच्छा,
साधारणपणे दीडशे वगैरे विद्यार्थी निवडले जातात टॉपर.
हं,
त्या तालुका स्तरावरती पुन्हा शंभर मार्काची विद्यार्थ्यांची परीक्षा होते.
बर.
त्यामध्ये चाळीस प्रश्न ऑब्जेक्टिव्ह असतात आणि वीस मार्काला वैज्ञानिक निबंध असतो. तिथे विद्यार्थ्यांच्या निवडीची खरी कसोटी लागते आणि त्यातून प्रत्येक तालुक्यासाठी दहा टॉपर निवडले जातात.
बरोबर. हं.
हे दहा टॉपर जिल्ह्याला परीक्षेला येतात. जिल्ह्याला तिथे त्यांची प्रात्यक्षिक परीक्षा असते आणि मुलाखत असते आणि त्यातून प्रत्येक तालुक्यासाठी पाच ते सहा टॉपर निवडले जातात.
बर. अच्छा.
अशा पद्धतीने याला चाळणी परीक्षा असं म्हटलं जातं.
हं, हं, हं.
असं या परीक्षेचं स्वरूप असतं.
अच्छा. तुम्ही नेमकी कशा पद्धतीने या मुलांची तयारी करून घेतली?
हां, सोळा मार्च दोन हजार तेवीस पासून आपली या परीक्षेसाठी तयारी सुरू झाली होती.
बर.
आमच्या मार्च महिन्यामध्ये सकाळच्या शाळा सुरू होतात आणि साडे अकराला शाळा सुटली की आम्ही दीड वाजेपर्यंत साधारणपणे जादाचा तास घ्यायचो आणि पाचवी ते सातवीचा संपूर्ण अभ्यासक्रम माझा ऑगस्टपर्यंत शिकवून झाला.
हं. हं. अच्छा.
हां, मग काही आठवीचा भागही घ्यावा लागतो, तर तो अभ्यासक्रम शिकवून एकही सुट्टी न घेता, विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक आहे की दिवाळीची सुट्टी नाही, गणपतीची देखील सुट्टी नाही, एकही सुट्टी न घेता, आजारी देखील न पडता विद्यार्थी तासाला येतात आणि त्यांची अशी अभ्यासक्रमाची तयारी करून घेतली जाते.
बर. बर. हं, हं, हं.
शिकवून पूर्ण झालं की प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून पाठातल्या प्रत्येक वाक्यावरती प्रश्न तयार केला जातो. ते प्रश्न उत्तर तयार करायचं, लिहायचं, पाठांतर करायचं. म्हणजे आधी लिखाणाची सगळी प्रक्रिया झाली आणि मग लिखाण साधारण एक दीड महिना आमचं चाललं, त्यानंतर पाठांतराला सुरुवात झाली.
अच्छा.
याचप्रमाणे नासा, इस्रो, अंतराळवीर ह्या जादाच्या अभ्यासक्रमाचीही विद्यार्थ्यांना खूप तयारी करावी लागली.
हं, हं.
त्याच्यासाठीही माहिती घेऊन, त्याची माहिती विद्यार्थ्यांना देऊन, शिकवून, त्याच्यावरतीही अशाच पद्धतीने प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची तयारी, की कोणताही प्रश्न जरी आला तरी आपल्याला त्याचं उत्तर येत नाही असं होता कामा नये.
बरोबर.
त्याचप्रमाणे निबंधाची विशेष तयारी करून घ्यावी लागली की मी बारा निबंध विद्यार्थ्यांचे तयार करून घेतले.
हं, हं.
भाषा विषयाचा निबंध लिहिणं आणि विज्ञानाचा निबंध लिहिणं याच्यात थोडा फरक असतो.
नक्कीच.
भाषेचा निबंध कसाही कुठेही वाढत गेला कल्पना विस्तार करता येतो, पण विज्ञानाचा निबंध तत्वाला धरून निबंध कसा लिहायचा आणि भाषेच्या नियमांचा अवलंब कसा करायचा, म्हणजे परिच्छेद करणे, समास सोडणे, तत्वाचा विस्तार कसा करायचा, जो विषय दिलेला आहे त्या विषयातलं तत्व शोधायचं आणि त्यावर आधारित दैनंदिन वापरात असणाऱ्या गोष्टी काय आहेत त्याचा उल्लेख करायचा, की तो जेणेकरून स्वतः विद्यार्थ्यांनी निबंध लिहिलेला आहे असं वाटलं पाहिजे.
कल्पना विस्तार करू शकतो. हं. हं, हं. बरं. हं, हं.
आणि खरोखरीच विद्यार्थ्यांनी असे निबंध पहिले एक दोन तीन निबंध मी त्यांना तयार करून दिले आणि नंतर पटपट पटपट मुलांनी स्वतः निबंध तयार करत गेली.
हं, हं, हं. वाह!
त्यामुळे निबंध तर फारच सुंदर मुलांचे तयार झाले होते. आणि सर्वात कौतुक जर कोणाचं असेल तर माझ्या विद्यार्थ्यांचे. आज आपण समाजामध्ये बघितलं, मुलं घरी गेली की विद्यार्थ्यांना एवढे आकर्षणाचे विषय आहेत आणि या सगळ्यापासून दूर ठेवून फक्त अभ्यास आणि अभ्यास करायचा आहे, हे किमान दहा बारा वर्षांच्या मुलांनी स्वतःला समजावणं खूप चॅलेंजिंग होतं आणि त्याला विद्यार्थ्यांनी, पालकांनी, सगळ्यांनी सपोर्ट केला.
खरंच आहे, खरंच आहे.
एवढंच नाही तर माझ्या शाळेतल्या सहशिक्षकांनी, आम्ही दहा शिक्षक शाळेमध्ये आहोत, सहशिक्षकांनीही या सगळ्या गोष्टीला सपोर्ट केला.
अच्छा. हं, हं.
म्हणून जे माझ्या तालुक्याला पाच विद्यार्थ्यांची निवड होते तर पाच विद्यार्थी माझ्याच शाळेचे माझेच निवडले गेले.
वा.
आणि आणखी एक मुद्दा मी या अनुषंगाने असा सांगू शकेन की निवड झालेले माझ्या वर्गामध्ये बत्तीस विद्यार्थी होते. मग बत्तीस विद्यार्थी हे सातवीचे, सहावी सातवीचे मिळून पन्नास विद्यार्थी होते. मग त्यातले पाच निवडले गेले म्हणजे आपण यशस्वी झालो का? तर नाही. पाच निवडले गेले हे त्यांनी आपली बुद्धिमत्ता सिद्ध केली, पण ह्याचा फायदा पंचेचाळीस जे उर्वरित मुलं आहेत यांनाही नक्की होणार आहे.
बरोबर. हं, हं, हं.
बेस विज्ञानचा त्यांचा जो तयार झालाय, भावी आयुष्यात त्यांना त्याचा नक्कीच फायदा होणार.
नक्कीच. नक्कीच फायदा होईल. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला असं जाणवतंय की जसं तुम्ही मगाचपासून कौतुक करताय की विद्यार्थी, त्यांचे पालक, त्याचबरोबर तुम्हा सगळ्या शिक्षकांचं सुद्धा खूप कौतुक आहे. कारण विद्यार्थी येत होते त्याप्रमाणे शिक्षक म्हणजे तुमच्यासारखी लोकं येत होती, त्यामुळे हे सगळं घडत गेलं.
हो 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 नक्कीच. आणि पालकांनी, आमच्या शाळा व्यवस्थापन समिती आहे, म्हणजे जेवढा मुख्याध्यापकाचा शाळा उत्तम चालवण्यासाठी रोल असतो तेवढाच व्यवस्थापन समितीचा रोल असतो.
<laughs> बरोबर.
त्यासाठी शंभर टक्केपेक्षा जास्त टक्के आमची व्यवस्थापन समिती काम करते.
वा. सुरुवातीला तुम्ही गेलात ते इस्रोला, बरोबर?
हो. हां
मग तिथला अनुभव सांगा ना, किती विद्यार्थ्यांना घेऊन तुम्ही गेलात?
हां. इस्रोसाठी एकूण आम्ही त्र्याहत्तर जण होतो, पैकी बासष्ट विद्यार्थी, टूर ऑर्गनायझर तिघ जण, त्याचप्रमाणे सहा अधिकारी आणि दोन शिक्षक, एक मी लेडी टीचर, एक जेंट्स टीचर, असे त्र्याहत्तर लोकांची आमची टीम होती.
अच्छा. हं. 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 अच्छा. अच्छा.
आणि खूप सुंदर याचं नियोजन केलं होतं. इथे आमचा इस्रोला जाण्यासाठी रत्नागिरी ते गोवा हा आम्ही बाय बस प्रवास केला. गोव्यापासून आमचा विमान प्रवास सुरू झाला.
हं, हं.
या टूरमधला आनंददायी विषय असतो विद्यार्थ्यांसाठी तो विमान प्रवासाचा.
नक्कीच.
इतक्या लहान वयात त्यांना विमानाने प्रवास करणं आणि मग विमानात बसल्यावर हवाई सुंदर्या, त्यांच्याबरोबर फोटो काढणं, <laughs> तिथलं खानपान, त्यांचं वागणं, त्यांचा युनिफॉर्म, इतकं त्यांना मजेशीर वाटत होतं.
हो. <laughs> बरोबर. एक वेगळीच दुनिया बघायला मिळाली त्यांना.
वेगळीच दुनिया त्यांना अगदी बरोबर आहे बघायला मिळाली.
<laughs>
आणि गोवा, बंगलोर, केरळ, केरळला आम्हाला थुंबाचं रॉकेट लॉन्चिंग पाहायला मिळालं.
वाह!
तो दिवस निवडूनच ट्रिप अरेंज केली जाते की ते बघता आलं पाहिजे.
अच्छा. हं, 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 हं.
बंगलोरला आम्हाला विश्वेश्वरय्या म्युझियम दाखवलं. चार मजली असलेलं हे हे म्युझियम आणि प्रत्येक मजल्यावरती वैशिष्ट्यपूर्ण अशा वैज्ञानिक थीम्स, त्या अनुषंगाने असलेले प्रॅक्टिकल्स की विद्यार्थ्यांना स्वतः काही प्रयोग करून बघता येत होते.
हं, हं. हो.
त्याचप्रमाणे नेहरू तारांगण आम्हाला तिथे दाखवलं.
अच्छा.
सायन्स कट्टा त्याच्या बाहेर होता की छोटे छोटे प्रयोग विद्यार्थ्यांनी स्वतः करायचे, मग त्याचं विश्लेषण करायचं की काय बघितलं, काय अनुभव आला.
बरं. हं, हं.
वेगवेगळे यंत्र, हवामानाचा अंदाज सांगणारे उपग्रह ते कसं काम करतात ते प्रत्यक्ष तिथे विद्यार्थ्यांना पाहता आलं.
हं, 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 हं. हं.
लालबाग गार्डन इथे आम्हाला आणखी दाखवली.
अच्छा.
त्याचं वैशिष्ट्य असं की दोन तीनशे वर्षापूर्वी अगदी लावलेली जी झाडं आहेत, हो, ती सुद्धा आम्हाला पाहता आली.
बापरे! हं. मग हे सगळं त्यांनी तिथे जतन करून ठेवलंय.
जतन करून ठेवलंय. तिथलं आणखी एक वैशिष्ट्य असं की तिथे शीश महाल आहे आणि त्या शीश महालमध्ये देशोदेशींच्या फुलं आणि फळं, अगदी आपला अल्फान्सो सुद्धा तिथे असतो, त्याचं प्रदर्शन मांडलं जातं त्या त्या सीझनला.
हं. बरं. अच्छा. अच्छा.
हा, असं एक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण पाहता आलं. आणि अजून एक मुलांना आनंददायी म्हणजे मॉल. आमच्या खेडेगावातल्या मुलांना मॉल म्हणजे काय ही संकल्पना यूट्यूबवर बघतील तेच माहीत असतं की मॉल ही संकल्पना काय आहे.
बरोबर, बरोबर. काय आहे?
मगाशी म्हटल्याप्रमाणे रॉकेट लॉन्चिंग, तोही अनुभव खूपच आनंददायी होता.
नक्कीच, नक्कीच.
त्याचप्रमाणे तिथल्या जेवणाचं असं वैशिष्ट्य म्हटलं, केरळमध्ये का हॉटेलमध्ये नेलं आणि एक छान आडवं सुमारे दोन अडीच फूट लांबीचं पान असेल केळीचं असं मांडलं होतं.
हां. बरं. हं.
त्याच्यावरती वरच्या बाजूला सात चटण्या कोशिंबिरींची पंगत बसली होती.
बापरे! <laughs>
डाव्या बाजूला एक डाळीचा वडा, तळलेली सांडगी मिरची, पापड, कोबीची भाजी, फणसाची भाजी, एका कडधान्याची उसळ, केळं, हे सगळं होतं.
बरं.
बरोबर भला मोठा भात वाढला होता आणि प्रत्येक टेबलपाशी एक व्हॉलेंटियर होता त्यांचा, की तो कोणता पदार्थ कसा खायचा, कुणासोबत खायचा, हा कसा खायचा, हे सगळं दाखवायला एक व्हॉलेंटियर होता.
हं, हं. <chuckles> बरं. अच्छा, अच्छा. <chuckles> म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही म्हणालात की वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या अनुषंगाने हे त्यांनी बाकी सगळं बघितलंच, पण त्याचबरोबर तिथली खाद्यसंस्कृती सुद्धा त्यांनी अनुभवली.
अगदी बरोबर, खाद्यसंस्कृती ही अनुभवली.
<chuckles> इस्रोचा दौरा झाल्यानंतर जो तुम्ही नासा दौरा केलात, तो केव्हा केलात?
नासा दौरा आमचा तीस जुलै ते तेरा ऑगस्ट असा संपन्न झाला.
अच्छा.
अकरा दिवस पूर्ण अमेरिकेमध्ये आणि दोन दोन दिवस प्रवासाचे, असा एकूण पंधरा दिवसाचा हा आमचा आत्ताच रिसेंटली हा दौरा पूर्ण झालेला आहे.
हं. आपण म्हणतो की अनेकांचं हे स्वप्न असतं की मला अमेरिकेत जायचंय बघायला, आणि या शाळेतल्या छोट्या मुलांना या वयात तिथे जाणं आणि ते सगळं बघणं म्हणजे एक स्वप्नवत आपण म्हणू शकतो.
बरोबर, बघणं
तर हा सगळा नेमका तुमचा प्रवास, तिथले अनुभव याबद्दल सांगा ना.
अगदी खरंय. हां हां जाताना आम्ही इथून मुंबईला बाय बस गेलो.
हं.
मुंबई ते कतार असा पहिला टप्पा आमचा होता. म्हणजे दोह्याच्या विमानतळावरती उतरलो. दोह्याहून वॉशिंग्टन, कतार ते वॉशिंग्टन जवळजवळ पंधरा हजार किलोमीटरचा साडेसतरा तासांचा प्रवास आणि चौतीस हजार फूट जवळजवळ उंचीवरून आणि नऊशे किलोमीटर हवाई वेगाने एवढा पहिलाच प्रवास विद्यार्थ्यांनीही आणि आम्हीही इतक्या दूरचा आमचा झाला.
<chuckles> हं. नक्कीच. हं, हं.
मुलांना इस्रोचा अनुभव होता, त्यामुळे यावेळी त्यांना अंतराचं विशेष वाटलं. बाकी विमानातून फिरण्याचा आनंद त्यांचा इस्रोला पूर्ण झाला होता, अनुभव आला होता.
हं, हं, हं. बरोबर. अनुभव आला होता एकदा.
त्याच्यात आम्हाला विद्यार्थ्यांना त्या तास रात्रच होती आणि मधून उठून पाहणं, जाग्यावरच आहेत ना, <laughs> ही सगळी जरा जबाबदारी होती.
हं. बरोबर आहे. जबाबदारी असते.
पूर्ण सहा आमचे विमान प्रवास झाले पूर्ण नासा टूरमध्ये.
बर बर बर.
अनुभवाबद्दल म्हणाल तर पहिले आम्ही वॉशिंग्टनला गेलो.
हं.
वॉशिंग्टनमध्ये दोन दिवस आमचा मुक्काम होता आणि तिथे आम्हाला स्मिथसोनियन म्युझियम, पूर्णपणे वैज्ञानिक प्रकल्प प्रोजेक्ट असलेलं असं म्युझियम दाखवलं. त्याच्यामध्ये राईट बंधूंनी तयार केलेल्या पहिल्या विमानापासून आज प्रगत झालेल्या विमानापर्यंत सगळी मॉडेल्स तिथे ठेवलेली होती.
बर. हं, हं. अरे वा.
त्याचप्रमाणे डायनासॉर किंवा त्याच्याहीपेक्षा महाकाय प्राण्यांचे सांगाडे तिथे जतन केलेले आहेत.
हं.
त्याचप्रमाणे दुसरं ठिकाण आम्हाला दाखवलं कॅपिटॉल, की जिथे अमेरिकेच्या राष्ट्रपतींचा शपथविधी होतो.
हं, हं.
आणि ह्या कॅपिटॉलच्या शेजारी भोवती पूर्ण अमेरिकेमध्ये राष्ट्रीय आणि सामाजिक काम करणाऱ्या अशा विभूती ज्या होऊन गेल्या त्यांची मेमोरियल्स आहे. म्हणजे अब्राहम लिंकन, त्याचप्रमाणे जेफरसन म्हणजे अमेरिकेचे तिसरे प्रेसिडेंट की ज्यांचा अमेरिकेच्या स्वातंत्र्य लढ्यात खूप मोठा रोल होता, त्यांचं मेमोरियल आहे.
हं, हं.
आणि मार्टिन ल्युथर, अमेरिकेच्या सिव्हिल आणि लीगल याच्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन मार्टिन ल्युथर यांचं आहे.
बरोबर.
तर अशी त्यांची त्या कॅपिटॉल भोवती मेमोरियल्स आहेत. त्याचप्रमाणे व्हाईट हाऊस, एकशे साठ ते सत्तर खोल्यांचं प्रशस्त असं अतिशय स्वच्छ, तिथली प्रत्येक खूण, प्रत्येक गोष्ट अमेरिकेचे वैभव सांगत होती.
हं. <chuckles>
ते आम्हाला तिथे बाहेरूनच पाहता आलं, पण दर्शन घेऊन आम्ही कॅपिटॉल पाहून आलो.
हं.
त्यानंतर आम्ही गेलो नायगऱ्याला. नायगऱ्याला जाताना आम्ही एक चॉकलेट फॅक्टरीवर, म्हणजे जगातले सगळे लोक त्या चॉकलेट फॅक्टरीवर फिदा आहेत अशी ती आम्ही पाहिली. आणि त्या चॉकलेट फॅक्टरीत गेल्यावर सुद्धा मुलांना खूपच आनंद झाला. पण इथे प्रत्यक्ष चॉकलेट कशी बनतात, आणि जवळजवळ आम्हाला वीस मिनिटाची राईड त्या फॅक्टरीतून केली.
बर.
आणि मग हे त्यांना कसा शोध लागला, सगळ्या भिंती बोलत होत्या, काय काय लिहिलेलं होतं, संकल्पना कशी सुचली, कसं बनवलं गेलं, त्याच्यावरती कसं संशोधन त्यांनी केलं, ती राईड आम्हाला करवली.
वा. हं, हं, हं.
पहिल्या रसापासून अगदी रॅप होऊन चॉकलेट बाहेर येईपर्यंत कुठेही मनुष्यबळ वापरलेलं नाही, पूर्णपणे ॲटोमॅटिक मशिनरी.
हं, हं, हं. बर. अच्छा.
हां, आणि मग ते मोठ्या पॅकमध्ये पॅक होऊन चॉकलेट्स बाहेर काउंटरवर विक्रीला जेव्हा येतील तेव्हाच माणसांचं दर्शन.
हं.
<laughs> इतकं स्वच्छ सुंदर, फारच म्हणजे तंत्रज्ञानाचा एवढा वापर केलेला आहे आणि खूपच छान.
बरोबर. तेच तेच. नक्कीच.
आणि तिथून आम्ही निघालो नायगऱ्याला.
बर.
मग संध्याकाळी नायगऱ्याला पोचलो आणि तिथे आम्ही संध्याकाळचा लाईट शो पाहिला. दुसऱ्या दिवशी दहा साडेदहाला आम्हाला तिथे नेलं आणि तो एक विलक्षण अनुभव होता. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट मला ही झाली की अरे मी आतापर्यंत नकाशावर मुलांना शिकवलं होतं की अमेरिका आणि कॅनडा यांची मधली हद्द फक्त नायगरा आहे.
बरोबर.
हां, ते प्रत्यक्ष डोळ्यांनी बघताना इतका मला आनंद झाला की हा मध्ये पूल आहे, याच्यावरून कॅनडामध्ये जाता येतं.
<laughs>
आणि मग आम्हाला फॉलमध्ये नेलं.
हं.
पहिलं बोटीनी फॉलमध्ये जायचं होतं. तो सगळा अख्खा धबधबा अंगावरती येत होता, शूटिंग करत होते, नाचत होते, गाणी गात होते, धम्माल असं आम्हाला त्या फॉलमध्ये नेलं.
<laughs>
म्हणजे तो जवळजवळ हॉर्स शू फॉल एकशे त्र्याहत्तर फूट उंच आणि सव्वीसशे फूट लांब आणि अमेरिकन फॉलचा ऐंशी ते शंभर फूट उंची आणि एक हजार साठ फूट लांबी, एवढा प्रशस्त आणि प्रचंड मोठा धबधबा आम्हाला पाहता आला.
बापरे! हं. बापरे! <laughs> हं, हं.
आणि तिथे एकशे सत्याऐंशी मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते.
निसर्गाचं एक वेगळंच रूप बघायला मिळालं.
वेगळंच रूप पाहता आलं. मेड ऑफ the mist असा पहिला आम्ही पॉईंट पाहिला आणि दुसरा पॉईंट आम्ही पाहायला जाणार होतो केव ऑफ the wind.
हं. हं.
मग तिथे आम्हाला पायी पायी जायचं होतं. पाच जिने होते, साधारण सात आठ सात आठ पायऱ्यांचे.
हं, हं.
अक्षरशः एक वेळ अशी आली की आम्ही अगदी सगळे धबधब्याखाली, एवढी मजा मुलांना वाटत होती.
<laughs>
त्यानंतर आम्ही गेलो जे मूळ उद्दिष्ट आमचं होतं अमेरिकेला जाण्याचं, की नासाची जी दहा सेंटर्स अमेरिकेमध्ये आहेत पैकी आम्ही एक centre Kennedy space centre Florida इथे असलेलं ते पाहणार होतो.
हं, हं. अच्छा.
तिथे आम्ही गेलो. चौतीस मैल लांब आणि सहा मैल रुंद एवढ्या एरियामध्ये असलेलं हे जगामध्ये चंद्रमोहिमांसाठी पहिली चंद्रमोहीम तिथूनच झाली.
बापरे! हं.
त्या चंद्रमोहिमांसाठी प्रसिद्ध असलेलं हे केनेडी स्पेस सेंटर की जिथे चार लॉन्चिंग पॅड्स आहेत आणि सॅटर्न व्ही रॉकेट जे अंतराळ यात्रींना चंद्रावरती नेण्यासाठी सगळ्यात मोठं आणि शक्तिशाली रॉकेट म्हणून प्रसिद्ध आहे.
हं. हं. हं.
आणि रॉकेट ठेवण्यासाठी पाचशे पंचवीस फूट उंचीचे एक वाहन असेंब्ली, एवढं सगळं आम्हाला पाहता आलं.
हं, हं.
तिथे वेगवेगळ्या राईड्स आम्हाला करता आल्या. अशा होत्या की वेगवेगळ्या ग्रहांवरती आम्हाला नेलं.
अच्छा.
मंगळ, गुरु, वैश्विक चमत्कार काही दाखवले.
हं. हं. हं, हं.
त्यानंतर अटलांटिस राईड, म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साली अमेरिकेचा स्पेस शटल लॉन्च झालं होतं आणि दोन हजार अकरामध्ये ते एक्सपायर झालं, म्हणजे त्याची मुदत संपली.
हं.
मग ते प्रदर्शनीय म्हणून तिथे ठेवलं. आणि त्याचं वैशिष्ट्य असं की तेहतीस मिशन त्याने एवढ्या कालावधीमध्ये केली आणि जवळजवळ चार हजार आठशे अठ्ठेचाळीस वेळा पृथ्वी प्रदक्षिणा आणि वीस कोटी तीस लाख किलोमीटर एवढा प्रवास त्या अटलांटिस यानाने केलेला आहे.
वाह! क्या बात! <chuckles> हं, हं. वाह!
त्यानंतर आम्हाला एक दाखवलं इपकॉट, म्हणजे भविष्यातलं प्रायोगिक शहर.
हं.
तिथे अशा थीम पार्क आहे, त्याच्यामध्ये आम्हाला वॉल्ट डिस्ने असा एक वर्ल्ड रिसॉर्ट आहे, त्याच्यामध्ये अशा थीम आहेत की माणसाने प्रगती कशी केली आणि याच्या पुढे काय करायचं, कुठपर्यंत आपण जाऊ शकतो. त्यानंतर अर्थ स्पेस राईड एक आम्हाला करवली. भयंकर राईड होती ती. सुरुवातीला एवढी काही कल्पना आली नाही. माझ्या शेजारी एक मंडणगडचा मुलगा बसला होता, श्रेयश पवार म्हणून.
हं, हं.
तो म्हणाला, आधीच्या राईडचा जरा अनुभव होता आणि मग मला म्हणतो, मॅडम आपल्याला काही उलटं सुलटं फिरवणार नाही ना?
<laughs>
असं म्हणेपर्यंत झालोच आम्ही उलटे सुलटे वाकडे तिकडे, पण काही इलाज नव्हता, बाहेर येता येत नव्हतं.
<laughs> बरोबर.
म्हणजे अर्थ स्पेस आम्हाला दाखवून आणली त्या राईडमध्ये. देशातलं, जगातलं, विश्वातलं म्हणा, विविध चांगली ठिकाणं, हा प्रसिद्ध क्षेत्र, भूरूप, नद्या, पर्वत या सगळ्याचा विज्ञानाने कसा उपयोग करून घेतलेला आहे, विज्ञानामुळे कसा उपयोग झालेला आहे, हे सगळं आम्हाला त्या राईडमधून अनुभवता आलं.
बर. हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. आणि या सगळ्याचा मला वाटतं उद्देश तोच होता या मुलांना दाखवण्यामागचा, की विज्ञानाचं काय महत्त्व आहे.
आणि हां, अगदी बरोबर, महत्त्व आहे. हां, आणि बाहेर आलो तिथून तर भोवती वेगवेगळ्या देशांची संस्कृती उभारलेली, म्हणजे तीही पाहता आली.
बर. हं.
त्यानंतर एक वर्ल्ड राईड आम्हाला केली, त्याच्यामध्ये सुद्धा जगातली प्रसिद्ध ठिकाणं, प्राणी, वनस्पती, जंगल संपत्ती आणि सगळ्यातून एक त्यांना असं बिंबवायचं होतं की पर्यावरण किती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी.
बर. हं, हं. हं.
हे सगळं विज्ञानाचा पाठलाग करताना पर्यावरण किती सांभाळलं पाहिजे ही सुद्धा एक मोठी शिकवण यामधून मिळाली.
बरोबर. हं, हं, हं.
नंतर एक होती सीसन्स राईड, जे बोटीतून आम्हाला ती राईड करवली आणि मग नदीकाठी कशी संस्कृती उदयाला आली, मानवी संस्कृती, आणि त्यांनी कसा स्वतःचा विकास केला.
हं.
आपण निसर्गाला सांभाळलं तर निसर्ग आपल्याला आपोआप सांभाळणार आहे.
नक्कीच.
हा एक संस्कार नकळतपणे विद्यार्थ्यांच्या आणि आमच्या मनावरती झाला.
हं, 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 हं.
आम्ही पुढे गेलो लास वेगस.
हं.
लास वेगस नेवाडा वाळवंटातून पूर्णपणे प्रवास, पण त्या वाळवंटाचाही इतका सुंदर उपयोग करून घेतलाय. शेकडो किलोमीटरचा प्रवास आम्ही करत होतो बाय बस, पण कुठेही अडथळा आला नाही किंवा अडीचशे किलोमीटरचा प्रवास आम्ही अडीच तासात केला.
अरे वा.
हां, इतके रोड स्वच्छ चांगले, कुठेही खड्डा नाही. एकेका हॉटेलची अशी थीम आहे ती.
बर.
जे हॉटेल आम्हाला दाखवलं त्यांची थीम होती की पूर्ण निसर्ग, हा म्हणजे प्राणी, पक्षी, वृक्षवेली असं असं सगळं बाहेर, म्हणजे बाहेरचाच काही एकरातला एवढा एरिया असेल की तो असा सगळा निसर्गावर आधारित, तो पहिल्यांदा पाहिला.
बर. हं, हं.
आणि आत हॉटेल तर काय फार सुंदर असं, म्हणजे हेही विद्यार्थ्यांना एक पाहता आलं.
हं, हं. हं.
लास वेगसला गेल्यावर आम्हाला एक फार सुंदर अनुभव आमचा असा होता की आम्हाला स्पियर, स्पियर म्हणजे गोल, मग तो पृथ्वी गोल की जगातला सगळ्यात मोठी गोलाकार रचना, एवढी मोठी की त्याचा व्यास जवळजवळ एकशे सत्तावन्न मीटर एवढा आहे.
हं. बापरे! बर.
एवढा पृथ्वी गोल तयार केलेला आहे.
हं, हं, हं.
आणि त्या पृथ्वी गोलामध्ये सतरा हजार सहाशे सीट्स आहेत, खुर्च्या बसायला, आणि दोन अडीच हजार लोक उभे राहू शकतात, म्हणजे किमान वीस हजार लोकांची कपॅसिटी असलेला हा पृथ्वी गोल आहे.
बर. हं. हं.
आणि जगातली सगळ्यात मोठी एल ई डी स्क्रीन तिथे बसवलेली, म्हणजे छतापासून जमिनीपर्यंत, आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरे, त्यामुळे पूर्ण आपल्या भोवताली सगळं चित्र फिरत असतात.
बर. हं. बरोबर.
आणि ती सुद्धा अशी सगळी विश्वाची राईड आम्हाला करवली. हा एक खूप सुंदर अनुभव आम्हाला होता. हे कॅमेरे किंवा हे अशा प्रकारची एल ई डी, अशा प्रकारचं तंत्रज्ञान अजून मुलांनी पाहिलं नव्हतं. आपल्या देशातही हे सगळं आहे, नाही असं नाही आहे, काही प्रमाणात काही ठिकाणी आहे, पण अजून ते पाहिलं नव्हतं.
बरोबर.
आपल्या देशातलं मुलं शिकतीलच, पण बाहेर जाऊन अजून जादाचं काय आहे ते मुलांना या छोट्या वयात त्यांना पाहता आलं, अनुभवता आलं तर नक्कीच ते अजून पुढे जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास करतील.
बरोबर. नक्कीच. खरं आहे. नक्कीच.
त्यानंतर आम्ही एक ठिकाण पाहिलं, ते ग्रँड कॅनन, म्हणजे अमेरिकेतली कॉलोराडो नदी, त्या नदीने कोरलेली दरी, म्हणजे ती जवळजवळ दोनशे सत्याहत्तर मैल लांब आणि अठरा मैल रुंद नदी की जिला लाखो वर्षाची झीज झाली आणि झीज होण्याने तिथे ती दरी कोरली गेली.
बर. बर.
अशी प्रेक्षणीय स्थळ म्हणून तिथे आहे. तिथे आम्हाला दोन पॉईंट बघता आले, इगल पॉईंट आणि दुसरा एक एकदम भारी होता स्काय वॉक, जवळजवळ सत्तर फूट नालाकृती काचेचा रोड आपण म्हणूया, त्याच्यावरून फिरून खाली दरी बघ पाहायची.
बर.
जसे जसे आम्ही मध्याच्या जवळ आलो की भीती वाटत होती <laughs> आणि मजाही वाटत होती. त्यानंतर शेवटचा आमचा टप्पा होता लॉस एंजेलिस. लॉस एंजेलिसला पण आम्ही दोन दिवस होतो. तिथेही आम्हाला हॉलिवूड ही सगळी चित्रपट नगरी <laughs> पाहता आली.
बरोबर. <laughs>
हॉलिवूड रोड पहिल्यांदा आम्हाला दाखवला. तिथे तर सगळी धमालच होती. जवळजवळ सत्तावीसशे पेक्षा जास्त दुकानं, ऑस्कर जिथे दिला जातो ऑस्कर पुरस्कार, ते ठिकाण आम्हाला दाखवलं.
बापरे. हां. वा.
चार स्टेज आहेत जिथे चौतीसशे व्यक्ती बसू शकतात आणि आतापर्यंत मिळालेल्या प्रत्येक वर्षी ऑस्कर कुणाला मिळालाय ते डिस्प्ले केलेलं होतं आणि पुढे कित्येक वर्ष अजून कित्येक वर्षाची सोय केलेली आहे.
अच्छा.
त्यानंतर सगळ्यात मुलांना मजा वाटणारी गोष्ट म्हणजे युनिव्हर्सल स्टुडिओ. तिथे एक अख्खा दिवस आम्ही घालवला. हॅरी पॉटरची राईड होती, मुलांना आवडेल अशा गमती गमतीच्या मारिओ राईड, ट्रान्सफॉर्मर राईड, अशा वेगवेगळ्या राईड्स होत्या जिथे मुलांना मजा वाटेल.
बरोबर. अच्छा.
आणि मग एक स्टुडिओ टूर आम्हाला करवली. चित्रपट कसे तयार होतात, त्यातले छोटे छोटे शॉट्स कसे घेतले जातात, त्यानंतर ॲक्सिडंट झालेले, भूकंप कसा दाखवतात, पाऊस कसा आलेला दाखवतात, पूर कसा आलेला दाखवतात, हे सगळं म्हणजे ते ट्राममधून आम्हाला पंचेचाळीस मिनिटाची राईड होती.
बर.
फार सुंदर एक राईड तिथे आम्हाला मिळाली. एकंदरीतच हा सगळा अमेरिकन दौरा, म्हणजे भारत तर आपला नेहमीच ग्रेट आहे की इतक्या कोटी लोकसंख्येचा आणि एक एवढी लोकसंख्या असताना देखील संस्कृती जी आपली आहे ती नेहमीच ग्रेट आहे, म्हणजे त्याला सॅल्यूटच आहे.
बरोबर. <laughs>
पण तरी सुद्धा त्याच्याही बाहेर जाऊन अजून वेगळं काय आहे आपल्यापेक्षा, तर स्वच्छ सुंदर रस्ते, हा तिथली स्वच्छता आणि लोकांमध्ये अवेअरनेस जो आहे तो मुलांना पाहता आला की स्वतःला या सगळ्याची जाणीव असली पाहिजे.
नक्कीच, बरोबर आहे.
तर मग योग्य वयात, हां, हे इथे इतकी शिस्त पाळली जाते.
आणि अगदी योग्य वयात त्यांना हे दिसलंय सगळं.
टॉयलेट बाथरूममध्ये गेलो तरी क्यू आहे, क्यू कोणी मोडत नाही, मी पुढे जाऊ का कोणी विचारत नाही. मग हे मुलांच्या लक्षात आलं आणि आता अशा विद्यार्थ्यांनी, अशा मुलांनी जर मनावर घेतलं तर नक्कीच तो समृद्ध होईल, संपन्न होईल.
बरोबर, बरोबर आहे.
आणि हजारो वर्षाची संस्कृती की जी आज जगाच्या कुठल्याही देशात उत्तम संस्कृती बघायला मिळत नाही, <laughs> तर मुळातच संस्कारित असलेली आपली ही पिढी आहे, तर त्यांना ह्या खूप गोष्टी छान अनुभवता आल्या, शिकता आल्या आणि भविष्यात ते नक्की या सगळ्याचा उपयोग करून आपला देश समृद्ध करण्यासाठी त्यांचा खूप मोठा याच्यामध्ये वाटा असेल.
नक्कीच. बरोबर आहे. आणि हीच पुंजी म्हणतो आपण ती की तुम्ही सगळेजण घेऊन आलेला आहात तिथून.
हो,
आणि एक बीज म्हणतो ना की ते स्वच्छतेचं असेल किंवा तंत्रज्ञानाचं, प्रगत तंत्रज्ञानाचं असेल किंवा कल्पनाशक्ती असेल, अनेक गोष्टी असतील, तर त्या कुठेतरी बीजरूपाने ह्या मुलांमध्ये रुजल्यात आत्ता.
बरोबर आहे, बरोबर
आणि त्याचा हळूहळू जशी ती मुलं मोठी होतील तसं तसं त्याचा वृक्ष व्हायला लागेल.
बरोबर.
अगदी जाता जाता आता विचारते तुम्हाला की मुलांना हा फायदा झालाय तुम्ही सांगितलाच आहात, पण नेमका शाळांना काय फायदा झाला?
हां, अगदी छान प्रश्न विचारलात तुम्ही की जे महत्त्वाचं उद्दिष्ट ठेवून हा प्रोजेक्ट रिसर्च केला तर म्हणूया की जिल्हा परिषदेच्या शाळांची रोडावलेली स्थिती पटसंख्येच्या दृष्टीने, विद्यार्थीच नसतील तर त्या आमच्या हुशारीचा उपयोग काय आहे, तर ही जी परिस्थिती त्याला कारणं वेगळी असतील आणि मग जिल्हा परिषदेच्या शाळांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे, तो बदलण्यासाठी आमच्या शाळांना खूप मोठा फायदा याचा झाला.
हं. बरोबर आहे. हं.
आता माझ्याच शाळेचं उदाहरण सांगायचं झालं तर आमच्याकडे खालच्या वर्गापासून ॲडमिशन वाढायला लागले.
वा.
हां, असाच असंख्य शाळांमधून हा फायदा झालेला आहे की पटसंख्या वाढायला लागलेली आहे.
हं, हं.
याच्यामध्ये फक्त शिक्षकांचाच रोल असणार नाही, तर आम्ही पालकही काहीतरी अजून करू शकतो, ही ही भावना लोकांच्या मनात निर्माण झालेली आहे.
हं.
आणि जिल्हाभर एक महत्त्वाचं म्हणजे विज्ञान चळवळ उभी राहिली की त्याचा नक्कीच फायदा आमच्या विद्यार्थ्यांना आणि संपूर्ण समाजाला होणार आहे.
वा. बरोबर आहे. तर श्रोते हो, आत्ताच आपण नेहाताईंकडून ही सगळी सफर, मला वाटतं आपणही मनाने थोडंफार का होईना ते सगळं फिरून आलेलो आहोत. की आत्ताच त्या जाता जाता म्हणाल्या की जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यांची परिस्थिती सुधारायला याचा मला वाटतं नक्कीच महत्त्वाचा वाटा ठरेल.
अगदी
शाळांमधून अनेक चांगले नागरिक, चांगले संशोधक आणि चांगले वैज्ञानिक निर्माण होतीलच आणि त्यासाठी तुमच्यासारखे शिक्षक मला वाटतं काम करतच आहेत. आणि तुमच्या या सगळ्या उपक्रमांना आकाशवाणीतर्फे खूप शुभेच्छा देते.
धन्यवाद.
आणि आज आपण इथे आलात आणि ही सगळी सफर आमच्या श्रोत्यांना करून दिलीत त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
Thank you, thank you madam.
इंद्रधनुष्य इंद्रधनुष्य इंद्रधनुष्य.